करते की आता असल्यावर जगायचं या.
तू तू ए तुझा बायकोला बोलायचं काय संबंध माझ्या?
आ? हा, का बरं बोलायचं म्हणत नाही म्हणजे?
आम्ही काय पण करेन. तू काय मालकी लागून गेली का?
हा, मालकीला लागून मालकीला जाय मी माझ्या घराची.
मग मग घराला बोल तुझ्या.
हा, घराला बोलील.
आम्हाला थोबाड इथून बोलायचं नाही.
थोबाडीच कोण नाही नाही, बायको तुमची लय सुंदर आहे म्हणून तिला बोलली वा.
हा, असू दे, आम्हाला बोलायचं काय संबंध नाही तुझा.
हा, अजून बाया पैसे आणून सगळं उदय म्हणजे झालं.
हा,
काय आणून तू आणून देणार आहेस का?
हा, नाही मी आणून देणारी कोण आहे?
अगं तुम्हाला धड आमचं आहे तरी घराने गेलेलं दिना, घराने गेलेलं आणून
माझंच कमाई दाबलं नाही अजून तुला कशाला आणून देते आम्ही?
तुझ्या बाण दिलत का का बाळ?
दिना तुम्ही.
हा, माझ्या बाना तसलं दात काय नाही तर
आमचं
हा
बोलली नाही मी.
आमचं दगडून दगडून तर बसलं.
हा, ए राहू दे
हा,
नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, तर तुम्हाला माहितच आहे आपण आपला बिझनेस करतो, लेकरं सांभाळतो, घर सांभाळतो आणि हे करत करत मनोरंजन म्हणून 2 दिवस झाले चालू केलंय.
ना.
पहिल्या दिवशी अंकिताच बनली होती भूत, पण कालच्यापासून मी बनती या. आणि आमची अनुजाला मेन म्हणजे भूताचा व्हिडिओ लय आवडतो. तुम्ही सगळेजण म्हणता अनुजा घाबरली करत नाही, तिला सांगून समजून केल्यानंतर ती ऍक्टिंग तशी करते.
ऍक्टिंग करते ती,
आणि ती पहिल्या दिवशीच्या व्हिडिओ मध्ये रडली होती का, ती पडली होती पळत पळत म्हणून रडली आणि असं दाखवलं की ती भूताला घाबरून रडायला लागली.
ऍक्टिंग करते तिला जसं म्हणाल.
ती ऍक्टिंग करते. तिला म्हणलं का चला आपण भूताचा व्हिडिओ करू, हा करू, मी म्हणती मी नाही आता आणत, मी अभ्यास करते अशी म्हणती म्हणून सांगते बघा ती. ते आता जरा आणू
आलो इकडे ये का बा या.
इकडे इकडे
आता बघा कशी पळत येते. ये येतो मम्मी पशी ये, येतो मम्मी पशी ये, तिथं जा.
इकडे ये इकडे इकडे की नाही मी भूत झाली अजून.
जा. हा, इकडे बघ
भूताचा व्हिडिओ आपण कसं करतो सांग इकडे व्हिडिओ मध्ये सांग
इकडे बघ, इकडे बघ माझ्याकडे. हा, भूताचा व्हिडिओ करायचा का? हा, तू काय म्हणणार?
काय म्हणणार तू?
हा, आज शाळेला जाणार का? शाळेला जात जात भूताड आलेला दाखवा. आज तुम्ही तळ्यापासूनच पळून यायचं, तुम्हाला पुढनं भूताड होय, भूताड होय यायचं.
पप्पा भूत आलं भूत आलं म्हणायचं, कसं म्हणायचं?
तू आता काय म्हणायचं? आम्ही चालत जातो शाळेला म्हणायचं. मग तळ्यापर्यंत चालत जायचं तुम्ही सगळ्यांनी, आणि तिथं तुम्हाला अचानक भूत दिसणार. मग तिथनं तुम्ही पळत यायचं घाबरत रस्त्याने.
भूत कुठं आहे? भूत कुठं आहे? भूत भूत कुठं आहे? तर हिथंही भूत आहे का? ह्यो हे भूत तुला करायचं मी आणि तू म्हणायचं मी भेट नसती भूता म्हणायचं.
भूत कोण होणार का?
काय म्हणायचं म्हण बर.
हा, काय म्हणणार? इकडे बघ, इकडे बघ माझ्याकडं. हा, इकडे बघ, चॉकलेट दे मग तुला. मी भेट नसती म्हण.
तू पेन्सिल खाणार का? पेन्सिल खाणार का नाही.
चल चल, उरकतो तुझं.
तर चला आता मी भूताच म्हणजे साडीवरनच ही बुरका अडकव,
बघ मम्मी कशी भूत होते बघ, बघ जा जा इकडं. मम्मी कशी बनते बघ सगळं.
ही साडीवरनच बुरका अडकवते बघा आता. ह्याच्यासाठी आम्ही आटपाडी दिघीची हिंडलोय तेव्हा ही भेटलंय आम्हाला काळा.
<laughs>
ते इथं दिसतंय तर इथं काय करायचं, चेन निघते इथली बघ, इथं एक पिन लावायचं.
चैनी पैसे एक पिन लाव.
फ्रीजचा आवाज येतोय.
हम्म. आहे.
काल तिने बघितलं नव्हतं भूत झालेलं.
पर भूत झालेलं जरी बघितलं तरी घाबरतंय बरं का माणूस. ते अवतार तसं केलं,
कारण माझी मलाच रात्री भीती वाटत.
अवतार केलं का तसं भीती वाटते बघा.
असा अस्कर काढू.
किती लिहिलं अक्षर वळे, किती लिहिलं वळे?
5 झाल्या, पुन्हा 7, 10.
होय,
10 दिसते.
ती वडणी कुठे ठेवली
झाली ते काय. आता भूताचा व्हिडिओ आधी करू आणि मग पण आली. हा हां चल, हां जावा ठेवा, जावा दप्तर सगळं.
शितो का?
होय?
हा
ही कुठे गेली काळी वडणी?
काय माहीत, तोच ठेवली काल सगळं काढून.
आता ही कानातलं बी काढायला लागतंय का जाईल दाखवून?
जाईल की झाकून जाते सारखं.
उगा काढ काढून घालू नका, मोडा बिडायचा.
हां सर काढू नको. हं.
ते भूताचं आमच्याकडे बाकी काय नाही, फक्त पावडर लावून पांढरं व्हायचं. आणली का?
आणले का? आले आणून दिले गेला का नकटनं. <laughs> आधी पावडर हे लाव. काय तर करण्यासाठी आपदा लागते, आपदल्याशिवाय काय तर होत नाही बघा मित्रांनो. मम्मी कशी भूत बनते म्हणते या.
मसाला आला.
मसाला आला आला आला. चालू आहे आमचं हेडिओ चालू आहे. करा दे भूत भूत ऍक्टिंग करणार, बोलणार ना चांगली, छान बोलायचा, शाळेला हे जाया जाऊ. तर मित्रांनो भूताचा व्हिडिओ आपल्या गावठी पूनमची अनुजा या चॅनलवर बघायला भेटतात बघा. हे आपल्या अनुच्या चॅनलवर बघा.
आणि अनुच्या चॅनलला सपोर्ट करा जास्तीत जास्त.
हा, आणि अनुचा चॅनल सगळ्यांनी सर्च करा, मराठीमध्ये आहे बघा, गावठी पूनमची अनुजा असं टाकलं का अनुचा व्हिडिओ सगळे येतात. त्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब करा.
भूताने काळे कपडे घातले ती काय म्हणते.
हा हा भूताच अयो हाडळ झाली तयार.
मम्मी इथले पडते बघा.
हा.
झाले.
दादा तर आज सारा जरा ना, आज सारा जरा भितडाकडे.
गेबी.
मिरच्या मसाला आणला दादानी, ते संपलं होतं आज. आज करायचा आहे मसाला अजून.
काम तसं भरपूर आहे.
काम भरपूर आहे, पण ह्याला पण थोडा वेळ द्यायला लागतोय.
नाही की हो, यात कालची ती लाली कुठं टाकली?
लाल लाल होते.
अगं, इथली लाली कुठं टाकली कालची?
हा?
असेल की देतो बघा.
खाली आहे.
खाली कुठं?
त्यात.
कशात?
शात.
कुठं? काय आहे?
नाही, मला दिसली होती. पावडर लावते. मम्मी काय करते ती? मम्मी कशी, मम्मी.
इथे बी लावाय पाहिजे पावडर.
मम्मी कशी दिसते? बाबी.
अयो, भूत कसं दिसायला लागले. <laughs>
कसं दिसतंय भूत?
आ?
भूत कसं दिसतंय?
भूत जोरात दिसायला लागले लगा. लगा लगा, आता काय केस केस मोकळी सोडायची का आता?
तरी तेल लावलंय आज मी केसाला रात्री.
आ?
रात्री तेल लाव.
हा, चल, झालं का आता तुझं?
बघ आता कसं दिसतंय.
आ, अयो, भूत आले.
हं, चला.
चल चला, बाहेर चला.
चला की मग.
चल बाहेर.
तुम्ही चला पहिले.
कशी कशी दिसते बरं का आता, जबरदस्त. लगा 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 लगा, हा पोराना.
हा, आता संग करून जगायची जणू.
तुला मागाय तर येत नाही ना आम्ही.
कुणाला बी जमत बी. नाही नाही, कुणाला बी जमत बी.
नाही, तुला मागाय तर येत नाही ना.
अगं, असल्यावरच पैसा घालवशील.
तुला काय करायचं?
हा?
तू देते का मला पैसे?
आता भुतीन व्हायची न काय व्हायची?
देते का मला?
ए, तुझा ए
हा?
काय माग माग
तुझा तुझा
असल्याच भुतायाचा कशाला गुतवायला लागलीस का?
फॅशनच आहे या.
तुझा बोलायचा काय संबंध आहे?
हा? मी कुणाला बोलले का?
आम्ही तू कशाला बोलते तू माझ्या बायकोला का
बोलले का मी?
असं कसं करायचं भूत करायचं म्हणजे?
बोलते? तू तू तू
मग असले धंदे करते की आता असल्यावर जगायचं या.
तू ए तुझ्या बायकोला बोलायचा काय संबंध आहे माझ्या?
हा? हा, का बरं बोलायचं म्हणत नाही माझी?
आम्ही काय पण करेन. तू काय मालकी लागून गेली का?
हा, मालकीला लागून मालकीलाच आहे मी माझ्या घराची.
मग मग घराला बोल तुझ्या.
हा, घराला बोलील.
आम्हाला थोबाडीत बोलायचं नाही.
आमच्याकडे थोबाड
थोबाडीच कोण नाही नाही, बायको तुमची लय सुंदर आहे म्हणून तिला बोलली वा.
हा, असू दे, आम्हाला बोलायचं काय संबंध नाही तुझा.
हा, अजून बाया पैसे आणून सगळं उदय म्हणजे झालं.
हा,
तू देते काय आणून? तू आणून देणार आहेस का?
हा, नाही मी आणून देणारी कोण आहे?
अगं तुम्हाला धड आमचं आहे काय घराला गेलेलं दिना, घराला गेलेलं आणून
माझंच कमायचं आपल्याला, अजून तुला कशाला आणून देते आम्ही?
तुझ्या बाण दिलत का का बाळ?
देना तुम्ही. हा, आमचं
हा, माझ्या बाना तसलं दात खायला नाही तर बोलली
हा
आमचं लुबडून लुबडून तर
नाही मी.
हा,
बसला.
हा.
हा, आमचं लुबडून घर घेऊन बसली, त्याचा पैसा दिना,
ए राहू दे, येणार लागलं ये. आप आपलं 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 काम करूया सर.
घराचा पैसा दिना.
राहू दे, आपलं आपलं काम करूया, आपल्या आपल्या कामाला नादाला लागू.
आणि नाही कपला मग दुसऱ्याला वाकडं का लावायचं बा?
हा, जाऊ दे, चला बोल
तिला भांडायचं, तिला तडायचं जात नाही थोबाडावर शांत गौऱ्या थापायला.
बोल, चला.